ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर पौष महिन्यातल्या रविवारची आजची पूजा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही पूजा एकदम सोपी आहे, जास्त वेळही लागत नाही. तर चला मग आपण आता या पूजेला सुरुवात करूया. ज्या नवीन लग्न होऊन मुली सासरी जातात त्यांना पूजा कशा पद्धतीने मांडतात हे माहीत नसतं आणि ज्या शहरामध्ये मुली राहतात त्यांना वयस्कर व्यक्ती सांगण्यासाठी कोणीही नसतं. तर अशा मुलींसाठीही हा व्हिडिओ हेल्पफुल ठरणार आहे, कारण की पूजा ही कशा पद्धतीने मांडली जाते. संक्रांत झाल्याच्या नंतर ज्या लग्न झालेल्या मुली आहेत त्या आपल्या पतीसाठी ही पौष महिन्यातल्या रविवारची पूजा करतात आणि सूर्यनारायण देवबाप्पाची ही पूजा करतात. तर ही पूजा कशा पद्धतीने मांडायची ही तुम्हाला मी सविस्तर दाखवणार आहे. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. चला मग आपण आता या पूजेसाठी आपण काय काय साहित्य घेतलेले आहेत ते आपण पाहूया. तर आपल्याला सूर्याची प्रतिमा काढण्यासाठी येथे आपण व्हाईट कलरची रांगोळी घेतलेली आहे आणि पूजेमध्ये आपल्याला हळदी, कुंकू, तांदूळ, साखर, त्यानंतर फ्रूट घेतलेले आहेत. तर संक्रांतीमध्ये जेव्हा आपण वंशाचं सामान घेतो ते पूर्ण सामान जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही पूर्ण सामान ही वंशाचं घेऊ शकता. तर माझ्याकडे नाही, त्यामुळे मी येथे गहू आणि तीळ घेतलेले आहेत आणि एक गाजर आहे. पण नैवेद्यासाठी येथे आपण खडी साखर आणि खोबरं घेतलेलं आहे आणि तुमच्याकडे जर निरसं दूध असेल तर दूधही पूजेमध्ये तुम्ही नैवेद्यासाठी घेऊ शकता. तर पूजेसाठी आपण एकवीस फुलवाती बनवून घेतलेल्या आहेत. तर आपण अगरबत्ती, कपूर आणि पाणी, फ्रेश फुलं घेतलेले आहेत. आता आपण पूजेची मांडणी करूया. कोणत्याही पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपण आता स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. तर आपण आता स्वास्तिक काढून घेतलेला आहे. त्या स्वास्तिकवरती आपण आता पाट ठेवूया. तर आपण आता पाटावरती सूर्यनारायण देवबाप्पाची प्रतिमा काढून घ्यायची आहे. तर आपल्याला व्हाईट कलरचीच रांगोळी लागणार आहे. सूर्यनारायणची आता प्रतिमा काढून घेऊया. तर प्रतिमा काढण्यासाठी सर्वप्रथम आपण आता सर्कल काढूया. मला जसं जमतंय तसं मी काढते. तर आपण आता सूर्यनारायण देवबाप्पाचा चेहरा काढून घेऊया.
सूर्यनारायण देवबाप्पाची प्रतिमा काढून झालेली आहे. त्यानंतर आपण आता या टिक्याच्या जागेवर लाल कलरची आपण रांगोळी टाकूया, म्हणजे आपल्याला कसा टिका लावल्यासारखा दिसेल. आपण जे तांदूळ घेतलेले आहेत ते सूर्यनारायण देवबाप्पाला वाहूया आणि तीळही वाहून घ्यायचे आहेत. पूजेसाठी जे फळं घेतलेले आहेत तेही आपण आता पाटावरती ठेवूया. जेवढे तुमच्याकडे फळं असतील, वंशाचं सामान असेल तेवढंही पूजेमध्ये ठेवायचं आहे. आपल्याकडे जेवढं आहे तेवढं आपण पूजेमध्ये ठेवलेलं आहे. आणि प्रसादासाठी आपण येथे खडी साखर आणि खोबरं घेतलेलं आहे तेही ठेवूया. त्यानंतर आपण जे दूध घेतलेलं आहे, जे आपण निरसं दूध घेतलेलं आहे तेही प्रसादासाठी ठेवूया. तर आपली आता सर्व पूजा मांडून झाल्याच्या नंतर आपण सूर्यनारायण देवबाप्पाला फुले वाहून घेऊया. तर आपण आता सूर्यनारायण देवबाप्पाला फुले पूर्ण वाहून घेतलेले आहेत आणि पाटावरती सर्व जेवढे फुलं लागतील तेवढे आपण आता ठेवलेले आहेत. तर आपण आता दिवा लावून घेऊया. एकवीस फुलवाती बनवून घेतलेल्या आहेत, त्या फुलवाती पूर्ण लावूया. आता पाटावरती दिवे ठेवूया, दिवे लावून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण आता अगरबत्ती लावूया. तर आपली सारी पूजा मांडून झाल्याच्या नंतर आपण पाटाभोवताली रांगोळी काढून घेतलेली आहे आणि सर्व दिवेही लावलेले आहेत, फळे वाहिलेले आहेत, फुलं वाहिलेले आहेत. प्रसादासाठी आपण येथे दूध, खडीसाखरेचा आणि खोबऱ्याचा नैवेद्य. तर अशा पद्धतीने आपली ही पूजा संपन्न झालेली आहे. पूजा झाल्याच्या नंतर आपण सूर्यनारायण देवबाप्पाला हळदी कुंकू वाहिल्याच्या नंतर आपण स्वतःलाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. ओम श्री सूर्यनारायण नमः. जर तुमच्या अंगणामध्ये जर जागा असेल तर तुळशी समोर ही पूजा मांडली जाते, परंतु शहरामध्ये आपल्याला तुळशीपाशी जास्त जागा नसते, त्यामुळे आपण ही पूजा घरामध्येच मांडलेली आहे. जर तुमच्याकडे अंगणामध्ये जर जागा असेल तर तुळशीपाशी तुम्ही ही पूजा मांडू शकता. सर्वात आधी तुळशीची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर तुळशी समोर आपण ही पूजा मांडून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे कहाणीचं पुस्तक असेल तर ते पूर्ण कहाणीचं पुस्तक वाचून घ्यायचं आणि जे तुम्ही जे आरत्या घेणार आहोत ते बी आरत्या घ्यायच्या आहेत.
आणि अशा पद्धतीने पूजा करायची आहे. तर आपल्याकडे कहाणीचं पुस्तक नाही, त्यामुळं मी हे कहाणी वाचलेली नाही, फक्त पूजा मांडलेली आहे आणि आपल्याला ज्या आरत्या आपण घेत असतो त्या आरत्या घेतलेल्या आहेत. तर तर पूर्वीच्या काळी अशा पद्धतीने पूजा मांडायची आणि सकाळी लवकर उठून सूर्य उगण्याच्या अगोदर आंघोळ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही सकाळ सकाळ ही पूजा मांडायची आहे. या दिवशी पूर्वीच्या बायका केस विचरीत नसत, सूर्य उगण्याच्या अगोदरच केस विचरून घ्यायचे आणि त्यानंतर ही पूजा मांडायची. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे पूजा मांडलेली आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.